जय शिवराय मित्रांनो, Soham InfoSeva चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची eKYC कशी करायची हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची eKYC करण्यासाठी तुम्हाला लाडकी बहीण dot Maharashtra dot gov dot in या वेबसाईटवर, या संकेतस्थळावर जायचे आहे. ही लिंक स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर तुम्हाला eKYC नावाचे बॅनर दिसेल. त्या बॅनरवर क्लिक करायचे आहे. eKYC बॅनरवर क्लिक केल्यानंतर ई के वाय सीचा फॉर्म ओपन होईल, फॉर्म उघडेल. त्या फॉर्ममध्ये तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि कॅचपा दिलेला असेल तो कॅचपा एंटर करायचा आहे आणि तुमचं जे आधार प्रमाणीकरण आहे त्यासाठी सहमती देऊन सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करायचे आहे. सेंड ओ टी पी बटनावर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या आधार क्रमांची तुमचा जे आधार क्रमांक आहे त्याची केवायसी झाली आहे अथवा नाही हे तपासले जाईल. जर तुमच्या आधार क्रमांकाची eKYC झाली असेल तर तुम्हाला मेसेज येईल की तुमच्या आधार क्रमांकाची eKYC पूर्ण झाली आहे. जर झाली नसेल तर तुमचा जो आधार क्रमांक आहे लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या यादीमध्ये आहे का नाही हे तपासले जाईल. जर तुमचा आधार क्रमांक लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या यादीमध्ये नसेल तर तुम्हाला मेसेज येईल की तुमचा आधार क्रमांक पात्र लाभार्थ्यांच्या यादीमध्ये नाही. जर तुमचा आधार क्रमांक पात्र लाभार्थ्यांच्या यादीमध्ये असेल तर तुमच्या आधार क्रमांकाशी लिंक असलेल्या मोबाईलवर ओ टी पी येईल. तो ओ टी पी एंटर करायचा आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या eKYC फॉर्मवर तुमच्या पती अथवा वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि नंतर समोर कॅचपा दिलेला असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी सहमती द्यायची आहे आणि सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करायचे आहे. सेंड ओ टी पी बटनावर क्लिक केल्याच्या नंतर तुमचे पती अथवा वडिलांच्या आधार क्रमांकाशी लिंक असलेल्या मोबाईलवर ओ टी पी जाईल. तो ओ टी पी एंटर करायचा आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे, म्हणजेच कास्ट कॅटेगरी निवडायची आहे. त्यानंतर खाली डिक्लेरेशन दिलेलं असेल, त्या डिक्लेरेशनमध्ये तुमच्या कुटुंबातील कुठलाही सदस्य नियमित अथवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, मंडळात अथवा उपक्रमांमध्ये किंवा भारत सरकार अथवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहे किंवा नाही, किंवा सेवानिवृत्तीनंतर रिटायर्ड झाल्यानंतर पेन्शन घेत आहे किंवा नाही, त्यामध्ये होय अथवा नाही हे निवडायचे आहे. त्यानंतर खाली तुमच्या कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे किंवा नाही, त्यामध्ये होय अथवा नाही हे निवडायचे आहे. चेकबॉक्सवर क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची केवायसी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा मेसेज येईल मित्रांनो. तर अशा प्रकारे केवायसी करायची आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.